लढना पडेगा. हम्म?
अभी लड़ने की जिम्मेदारी भी नहीं, इसको ऑपरेशन हो गया है.
नाही, उगाच don't worry. ते मुलं डिस्टर्ब होतात लढल्यावर, रडायचं नाही. आई रडली की मुलं, ती बघ तिचा चेहरा बघ, असं करू नको.
मी हॉटेल व्यवसाय करते, संध्याकाळी चार ते दहा वाजेपर्यंत हॉटेलवर.
हो, मगाशी काय करून दिली ना तुमची, कुठे गेले ते?
आपण मी त्याच्यात
ह्यांच्याकडे नाही, ते
कोकरे सरांच्याकडे,
दिलं दिलं दिलं
कोपऱ्यांकडे.
कोकरे सरांच्या.
टाकलं की बॉक्स मध्ये.
हा
बॉक्समध्ये टाकलं.
हो, पण आता जॉब नाही आहे त्यांच्याकडे, आता जागा नाही आहे. जागा जागा झाल्यावर तुम्ही जाहिरात नाही करत का?
शंभर टक्के भरलं. नाही ना, आपण फक्त एजन्सीला एजन्सीला
मग कसं कळणार जागा? नाही नाही, जागा मोकळ्या झाल्या ह्यांना कसं कळणार?
नाही ताई, पण पहिले काम केले.
मी पहिले दोन वर्ष काम केलं.
नाही नाही, पण जागा असली ना तर आपल्याला कळायला तर पाहिजे जागा आहे. पण मग प्रोसेस असेल ना काहीतरी.
प्रेग्नेन्सीसाठी त्यांनी
फक्त हे आपण जे पाठवलेलं ॲप्लिकेशन आहे ना.
नाही नाही, असं नाही. आता कसं म्हणजे आता सिरमला जागा निघाल्या ना, त्या वेबसाईटवर आम्हाला कळतं की जागा निघाल्या.
हम्म, हम्म, हम्म.
तर इथल्या जागा निघालेल्या आम्हाला कसं, आम्हाला म्हणजे मला नाही, ज्याला कामाची इच्छा आहे त्याला कसं कळेल?
नाही नाही, बरोबर आहे.
त्यांनी काम केलेलं आहे प्रेग्नन्सी
मला सगळं माहिती आहे.
नाही नाही, पण जागा असली,
ते
प्रेग्नेन्सीसाठी त्यांनी.
नाही
हा, बरोबर
सोडलं सोडून गेले तर
नाही, पण
आहे ना.
दीड दोन वर्ष झालं, बरोबर आहे.
जागा असली पाहिजे ना.
मग दीड दोन वर्ष आपण पद तर व्हेकंट ठेवू शकत नाही,
नाही नाही,
नाही, ते तर बरोबर
बरोबर. हां,
पण जागा निघालेली
आहे.
आता शंभर टक्के बरोबर.
आम्हाला कसं कळणार?
आता ते एजन्सी
हा, कळतच नाही ना जागा.
एजन्सी जाहिरात करते का मग? एजन्सी जाहिरात नाही करत?
पाच महिने झालं मी त्या सरांच्या पण मागं लागले. पाच महिने झाले.
नाही नाही, पण जाहिरात कधीतरी जागा निघाली तर जाहिरात द्यायला पाहिजे.
पाच महिन्यात पन्नास लोक भरले.
मग जाहिरात नाही करत का?
मी क्लार्क फिक्सची का जागा नाही म्हटलं तर शिपाई घ्या किंवा कक्षसेवक म्हणून पण घ्या, चालेल मला. माझ्या पोरीचं ऑपरेशन केलंय मी, दोन लाख रुपये खर्च केले. तिच्या पोटाला काळजाला गाठ होती. मी सरांकडे पण आले होते, सर म्हणले जागा नाही. त्या सरांकडे मी पाच महिने झालं जाते, पाच महिने झाले.
आता फक्त इथलं होईस तो टेक्स्टाईल पार्कला का नाही काम करत?
तिथं पण बघितलं, पण हिला सोडून मला कंपनीत जाता येत नाही ना. हे कसं दहा ते पाच आहे, कुणापाशी तर सोडून मला जाता येत.
नाही नाही, पण कंपनीत दहा ते पाच मी करून देते ना तुम्हाला.
चालेल.
हा, special case will do for you. रोना मत, रडा
तुमच्या सभेला पण आले होते मॅडम, तिथं पण मी तुम्हाला भेटले होते.
मी करून देते काम. हा, रोना मत, रो रडून काही प्रश्न सुटत नाही बाबा, लढना पडेगा. हम्म?
अभी लड़ने की जिम्मेदारी भी नहीं, इसको ऑपरेशन हो गया है.
नाही, उगाच don't worry. ते मुलं डिस्टर्ब होतात लढल्यावर, रडायचं नाही. आई रडली की मुलं, ती बघ तिचा चेहरा बघ, असं करू नको.
मी हॉटेल व्यवसाय करते, संध्याकाळी चार ते दहा वाजेपर्यंत हॉटेलवर उभी असते.
राहता कुठे तुम्ही?
इथं सूर्यनगरीत.
सूर्यनगर. नितीन इथेच उद्या त्यांना घेऊन तुम्ही घेऊन जा टेक्स्टाईल पार्कमध्ये, उद्या घेऊन जा.
तिथे मागे.
आपण टेक्स्टाईल पार्कमध्ये काम करू. हा, इमिजिएटली सुरू करू दे मग इथे ओपनिंग होईल तेव्हा मी स्वतः हा.
का पळा कसं करताय? ठीक आहे, पण आता तुम्ही असं केलं म्हणून आल्यावर आम्ही कसं करायचं सांगा बरं.
आपण आलो नव्हतो ना आता येईल.
तुम्ही डायरेक्ट बंदच घुसताय, आमची आमदा करताय.
हां हां, महत्वाचं आहे माझं काय नाही ना.
हे तुमचं नातं काय?
मित्रच आहेत.
अच्छा अच्छा.
हे माझ्या भावासाठी चालू.
हो, बाळाला डिस्टर्ब करू नका, रडू नका. रडलं की मुलं डिस्टर्ब होतात. ओके, अगदी रडायचं नाही.
नाही, गाडी पुढे.
माझी चप्पल तर
मी आणतो. इकडे इकडे.
आणि चष्मा, चष्मा आहे ना तिकडे कुठे?
हो.